Hello friend, good morning. शुभ सकाळ सगळ्यांचे. खूप स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. तर सकाळी सईला स्कूलमध्ये सोडून आले 7 वाजता. त्याच्यानंतर माझं इथं चाललं होतं, म्हटलं कॉफी नाही तर चाय काहीतरी बनवूयात. तर म्हटलं चला दूध वगैरे काढलं. तोपर्यंत श्री झोपलेलाच होतं सकाळी. त्याच्यावर थोडं अधूनमधून लक्ष द्यावं लागतं, कारण थोडासा जरी आवाज आला की तो उठतो आणि उठल्यानंतर सगळी कामं तिथेच राहतात माझे आणि मग त्यालाच घ्यावं लागतं. तर साई वगैरे काढून साईडला ठेवली आणि आता मी इथं दूध टाकून घेत होते, कारण साईचं मी तूप बनवत असते घरीच्या घरी जेवढं होईल तेवढं. आणि बाहेरून विकत आणलं तर आणावंच लागतं, कारण ते घरचं एवढं पुरत नाही आम्हाला. तर त्यासाठी मी सकाळी साई वगैरे काढून घेत असते रोज चहा बनवायच्या आधी. तर इथं कप वगैरे काढून घेतलं, साखर टाकत होते थोडी. सई 7 वाजता स्कूलला जाते, त्याच्यासाठी टिफिन रेडी वगैरे करायचं असतं, त्यामुळे खूप लवकर उठावं लागतं. 5:30ला तरी मी उठते. तेव्हा कुठं माझं 6:45ला सगळं काम आवरतं आणि मग मग तिला सोडून येते. 7पर्यंत सोडवायचं असतं तिला. 7 म्हणजे म्हणजे स्कूलमध्ये जायचं असतं त्यामुळे सकाळी थोडं लवकर उठावं लागतं. उठल्यानंतर चहा वगैरे काय बनवला नव्हता, ज्यूस बनवला होता, आवळ्याचा ज्यूस बनवलेला ते घेतलेला. त्याच्यानंतर आता थोडासा लेट आहे, तर 8 वाजलेले आहेत. 8 वाजता थोडासा चहा बनवते किंवा चहा किंवा कॉफी काहीतरी घेत असते मी. तर आत्ता चहाच बनवलेला होता, बरेच दिवस झालं चहा बनवलेला नव्हता आणि एकटीच होते. म्हणलं चला आता चहा बनवते, कारण हे पण गावी गेलते आणि पुन्हा घरी येणार आहेत, गावाकडून येणार आहेत ते. त्याच्यामुळं म्हटलं सगळे पटपट ते यायच्या आधी सगळं काम वगैरे आवरायचे होते, कारण ते आल्यानंतर गावाकडून जे सामान वगैरे घेऊन येतात त्याने पुन्हा पसारा होतो घरामध्ये. त्यामुळे आज फ्रीज पण साफ करून घेतला होता आणि सगळंच काही, कारण गावाकडून काही भाजीपाला किंवा पुण्यामधून किंवा गावाकडून भाजीपाला वगैरे ते घेऊन येतात, त्याच्यामुळे नाही का सगळं मी साफ वगैरे करून घेतलं होतं. आलं की लगेच आपल्याला व्यवस्थित ठेवायला होतं. आणि तेच इथं मी चाललं होतं, चहा वगैरे ठेवला होता, आवरावरी पण झाली म्हणजे बऱ्यापैकी. सकाळी लवकर उठलं की लवकरच कामं आवरतात. त्याच्यानंतर सेजू पण उठलेली. सेजू उठल्यानंतर तिला फ्रूट वगैरे कट करून दिले होते. तोपर्यंत तर चहा म्हटलं थोडं निवांत घ्यावा. फ्रूट कट करून ठेवले होतेच मी. शेजू उठले की तिला फ्रूट लगेच द्यायचे, कारण काहीतरी सकाळी खायला पाहिजे असतं तिला. आजकाल मी ट्युशन लावून दिलेले आहेत, घरी अजिबात अभ्यास करत नाही आणि त्याच्यामुळे मी ट्युशन लावलेत, कारण बाहेर मग जातात थोडं 1-2 तास तरी अभ्यास करून येतात दोघे पण. त्याच्यामुळे दोघींचं पण टायमिंग चेंज आहे ट्युशनचं. एक मॉर्निंगला जाते तर एक आफ्टरनूनला, कारण त्यांच्या स्कूलचं पण तसंच टायमिंग आहे ना त्याच्यामुळे. तर हा थोडा माझ्या सगळ्या शांततेचा टायमिंग होता सकाळी. श्री झोपलेला असतो, शेजू पण झोपलेली असते आणि मी थोडंसं आपलं चहा वगैरे बसवून घेत होते आणि म्हटलं चला थोडं निवांत घ्या. आणि थोडी सकाळ सकाळ थंडी पण आहे, त्याच्यामुळे चहा पिण्याची इच्छा होती. तरी इथं मी शेजूसाठी फ्रूट कट केलेले होते, तिला देत होते. तिने आंघोळ वगैरे करून अभ्यास करत होती आणि तिला ट्युशनला पण जायचं होतं. तिला म्हटलं पटकन आवर आणि तुझी तू जा.
हे गावी गेले आणि ह्यांनी गावाकडून भरपूर सामान वगैरे आणलं होतं. त्यामधले मी पहिल्यांदा तुरीच्या शेंगा काढल्या. तुरीच्या शेंगा मोकळ्या हवेला वगैरे ठेवल्या होते. त्याच्यानंतर मी त्या करायला पण घेतल्या. करायला म्हणजे आपल्या शिजवून खायला खूप छान लागतात. आणि मी लहान असताना असं शेंगा वगैरे खायचो आम्ही, आई बनवायची आणि आम्ही खायचोच. त्यावेळेस असं चुलीवर पातेल्यात वगैरे बनवायचे आणि पातेल्यापाशीच चुलीच्या कडेला बसून पातेल्यातल्या शेंगा हळूहळू आम्ही खायचो. आणि आत्ता मी सगळे हे गावाकडून आणले होते अंडी, तुरीच्या शेंगा आणि आळूचे पानं. आळूचे पानं लवकर खराब होतात, त्याच्यामुळे मी लगेच ते करायला घेतले. आळूच्या पानाच्या वड्या वगैरे केल्या, बऱ्याचशा भाज्या सगळ्या तयार केल्या, स्वयंपाक केला. इकडे यांना जेवायला दिलं, तोपर्यंत श्रीला शेंगा खायला दिल्या त्या. तर आम्ही शेंगा एका ताटात काढून घेतल्या. तर श्री पहा कसा खातोय डायरेक्ट नाही का, त्याला असं खारट खारट लागतं ना, त्याचं ते पाणी वगैरे नाही का त्याला वेगळंच लागत होतं टेस्ट, त्याच्यामुळे ते नाही का तोंडात घालून फेकून देत होता. त्याला जेवढे शेंगा खायचे त्याने तेवढ्या खाल्ल्या, म्हणजे चुसून घेतले फक्त ते खारट पाणी वगैरे मी त्याला सोडून दिले. 2-4 दाणे खाल्ले. त्याच्यानंतर त्याने बघितलं बघितलं आणि पूर्ण घरात राडा घालायला सुरू केलं. खारट शेंगाचं पाणी पूर्ण घरात पसरवायला सुरू केली होती त्याने. आणि हळूहळू त्याने पूर्ण घरात, कारण सकाळीच त्याने अंड खाल्लं त्यावेळेस पण पूर्ण घरामध्ये पसारा करून ठेवला होता. आणि हा पाहू शकताय गावाकडून आल्यानंतर घरात कसला पसारा झाला आहे. आणि या सगळ्या वस्तू आता आपल्याला व्यवस्थित ठेवायच्या आहेत. तर चला काय काय आणलं ह्यांनी, गाडीत पूर्ण गज भरली होती. त्यांनी फोन केला आणि खाली आम्ही आणि सई आणायला गेलो सामान वगैरे. तिघांच्या हातात आम्हाला ह्या पिशव्या येत नव्हत्या, इतक्या आम्ही पिशवीवरती घेऊन आलो बळस बळस, एकात एक सगळं टाकून व्यवस्थित आणलं होतं. तर इथं बोरं पाहू शकताय, हे बोरं खूप मस्त लागतात, ॲपल बोरं आहे. इकडं लाडू दिलेत सासूबाईंनी आणि काही विकतच आणलेले ते म्हणजे भाजीपाला वगैरे. आणि शेवग्याची शेंग आहे ती पुण्यामधून आईच्या घरी येऊन आणलेली आहेत. आवळे आणले, आवळे कँडी बनवून नाही तर मस्त असे काही खराब पण झाले ते निवडत त्याच्यावरती निसावं लागणार आहेत आणि नीट ठेवून द्यावं लागणार आहेत, नाही तर पूर्ण खराब होतात एकदा खराब व्हायला लागले की. तर आहे पपई वगैरे दिलेले आहेत गावाकडे. तर थोडा 2-3 पपईता वगैरे दिल्या, सगळ्या भाजीपाला काही पुण्यावर आणि काही गावाकडून आलेला आहे. तर सासूबाईंनी, आईनी, बहिणीनी सगळ्यांनी मिळून थोडं थोडं इथं दिलेलं आहे साहित्य. ऊस पण आणलेला आहे, ड्रॅगन फ्रूट आणि हे शेवग्याच्या ज्या शेंगा आहेत तेव्हा माझ्या माहेरातूनच आलेल्या आहेत. आणि आमची ही लिंब गावाकडची पाहू शकता, एक एक लिंबू खूप मोठे. त्यापैकी गोष्टी तर आपल्या घरच्याच आहेत. तर इथे लिंबू खूप महाग आहे. एक लिंबू म्हणलं तरी 20 रुपयात 3च लिंब येतात. हे जुने लिंबू होते बऱ्यापैकी, ते पिकलेले होते, हे आत्ता नवीन जस्ट आणलेले. आणि शेवग्याची शेंगा पाहू शकताय कसल्या भारी दिसतात बघूनच. त्याची भाजी करायची इच्छा झाली होती, तर त्याची पण भाजी.
शेवग्याच्या शेंगाची मला खूप भाजी आवडते आणि ह्याच्यामध्ये होती गवार, बटाटे वगैरे होते आणि हे आपलं काय ह्याला म्हणतात, मला नाव लक्षात येत नाही आहे. नारळ आणले होते आणि ह्यांना म्हणलं घरचे नारळ आहेत, त्यांना म्हणलं एक मार्गशीर्ष महिन्यातील आपले गुरुवार आहे त्या पूजेसाठी पण एक नारळ घेऊन ये गावाकडूनच, तर तो पण त्यांनी तसा आणलेला आहे. आणि हे बघा मस्तपैकी फ्रेश असे पानं, आळूचे पानं, तर त्याचे पण आपण वड्या बनवलेल्या आहेत आज व्हिडिओमध्ये. कढीपत्ता ह्या दिवसात कढीपत्ता खराब होतो, मी पाहिलं तर बऱ्यापैकी खराब होता कढीपत्ता. हे सगळं बऱ्यापैकी काही ह्यातलं विकतच आणलेलं आहे, अद्रक वगैरे काकडी हे ते, कारण आमची इथं रविवारचा बाजार असतो त्यावेळेस. ह्यांनी हा सगळा बाजार रविवारी आणला होता आणि सोमवारी संध्याकाळी पोहोचले होते घरी. तर तुरीच्या शेंगा पण मी शिजत घातलेल्या आहेत, खूप मस्त आणि घरच्या तुरीच्या शेंगा होत्या, खूप भारी खायला पण मस्त लागल्या. आणि एकही शेंग महत्त्वाचं म्हणजे किडकी नव्हती. आणि त्याला आम्ही नाही का गावाकडं ड्रोननी औषध फवारणी केलेली आहे ह्यावेळेस, तशी मागच्या वेळेस पण केली होती, आता नवीनच पद्धत निघाली, कारण आतमध्ये शिरणं शक्य नसतं आणि त्याची फुलं पण गळतात. तर एवढा सगळा पसारा झालेला आहे आणि आता हे सगळं मला व्यवस्थित ठेवायला खूप वेळ लागणार आहे. आणि काही लाडू माझ्या बहिणीने हे लाडू दिलेले आहेत पुण्याच्या, तर आणि एक लाडू हे सासूबाईंनी दिलेले आहेत. तर आता चला हा पसारा घेऊयात आवरून. तुम्हाला हे सगळं दाखवलं काय काय आणलं काय नाही. कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि सासूबाईंनी अंडे पण दिले होते हे डबा भरून. एवढे सगळं साहित्य आता ठेवायचं आहे आपल्याला व्यवस्थित. तर चला बाय बाय. कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि असेच आपले छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. आणि दुपारची वेळ झाल्यानंतर जेवण खावण झाल्यानंतर मस्तपैकी आम्ही दोघंजणं श्री आणि मी ऊस खात बसलो.
ना धर.
श्रीला पण पहिल्यांदा ऊस खाल्ला, त्यांनी त्याला काही खाताच येत नव्हता, त्याला गोड लागलं पण.
ऊस पण खाता येत नाही रे श्रीला.